धायरीगावमधील लायगुडे वस्ती, साईधाम परिसरातील सोसायट्यांना 2 ते 3 वर्षापासून उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या दिवसांमध्ये देखील ड्रेनेज चोकअप होणे, रोडवरती पाणी येणे, सोसायटीमधील पार्किंगमध्ये पाणी शिरणे या समस्यांना सामोरं जावं लागत होतं. या समस्येबाबत सामाजिक कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी खडकवासला सरचिटणीस बापूसाहेब पोकळेंकडे परिसरातील नागरिकांनी याबाबत तक्रारी केली. या समस्येचं गांभीर्य लक्षात घेता लगेच बापूसाहेब पोकळे यांनी भीमराव अण्णा तपकीर यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून या ठिकाणी जी जुनी कमी व्यासाची जीर्ण झालेली लाईन होती ती काढून मोठ्या व्यासाची लाईन टाकवी, तातडीने टाकण्यात यावी ही आग्रही मागणी केली होती. त्यावर लगेच महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी समस्येचं गांभीर्य लक्षात घेता महापालिकेच्या विशेष निधीतून हे काम मागील महिन्यात चालू केले. ते काम पूर्ण झाल्यानंतर आज भीमराव अण्णा तपकीर यांच्या हस्ते या कामाचं लोकार्पण करण्यात आलं. बापूसाहेब पोकळे हे जनतेसाठी धावणारं नेतृत्व ही ओळख आहे. आगामी काळात त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे असणार आहे. आपण सर्वांनी त्यांना अशीच साथ द्यावी, अशी साथ यावेळी भीमराव तपकीर यांनी उपस्थित नागरिकांना घातली. यावेळी प्रभाग अध्यक्ष पैलवान तुषार पोकळे, संकल्प फाउंडेशनच्या कार्याध्यक्ष प्रीतीताई पोकळे, भाजपाच्या रोहिणी रहाणे, राजेशदादा लायगुडे, बालाजी सूर्यवंशी, महेश कांबळे, दीपक शेणकर, रवींद्र मोरे, प्रकाश साठे, जनार्दन साळुंखे, सचिन काळे, बाळासाहेब गवळी, रवींद्र लायगुडे, मोहन शहापूरकर, जिचेतन मठपती, लक्ष्मीकांत किनोलीकर, खाडेसर यांच्यासह विविध मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तुषार श्रीहरी पोकळे यांनी केले.
मी जवळपास आता या भागामध्ये, धायरी भागामध्ये, नरे भागामध्ये गेले 6-7 वर्ष जनतेची सेवा करत आहे आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपले खडकवासला मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार भीमराव तापकीर यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम चालू आहे माझं. आणि तसेच प्रामाणिक काम आणि विकासावर ठाम या विचाराने मी माझ्या या जनतेची सेवा करत आहे. जे काल धनगर वस्ती, लायगुडे वस्तीला आमदार भीमराव तापकीर व माझा सत्कार करण्यात आला, तेथील नागरिकांनी हा सत्कार केला, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्या सर्व नागरिकांचे, तिथल्या रहिवाशांचे खूप खूप आभार मानतो. तिथं एक 6-7 महिन्यापूर्वी तेथील नागरिक माझ्यापर्यंत ड्रेनेज लाईनचा प्रश्न उपस्थित केला होता, माझ्यापर्यंत आला होता. नागरिकांच्या या प्रश्नाला मी ड्रेनेज लाईनचं ते काम करत पाहणी करायसाठी गेलो, तर त्या ठिकाणी जवळपास 3-4 वर्ष झालं होतं की त्या तिथं कोणाचं लक्ष नव्हतं, कोणत्याही प्रतिनिधींचं लक्ष नाही, ते कोणाचं काही लक्ष नव्हतं.
तर माझ्यापर्यंत आता हा विषय आला. त्यानंतर त्या रोडवरती 12 महिने उन्हाळा पावसाळा असो हिवाळा असो 12 महिने त्या चेंबरमधून पाणी वाहत होते. अनेक ह्या पाणी वाहत असल्यामुळे ड्रेनेजचं तिथील अनेक लोकांच्या बिल्डिंगमध्ये, नागरिकांच्या बिल्डिंगमध्ये, सोसायटीच्या बिल्डिंगमध्ये पाणी पार्किंगला जात होते. हे निदर्शनास आल्यानंतर तिथं मी जाऊन पाहणी केली असता एकदम अतिशय बिकट परिस्थिती होती. तर ही पाहिले असता मी लगेच तिथून कॉर्पोरेशनच्या अधिकारी, महानगरपालिकेचे अधिकारी सिद्धराम पाटील या सरांना मी फोन लावला आणि त्याचप्रमाणे त्यांनी त्यांचे प्रतिनिधी पाठवून दिले हे काम पाहण्यासाठी व दुसऱ्या दिवशी पण ते आले. हे सर्व काम पाहिलं असता प्राथमिक गरज म्हणून, म्हणजे प्राथमिक स्वरूपाचे हे काम म्हणून तिथे लगेच मी पाठपुरावा करून ते काम करून त्यांची म्हणजे त्या कामाला एक चालना दिली आणि ते त्या दिवशीच लगेच 2 ते 3 दिवसात काम चालू करण्यात आले. तर त्यामुळे तिथं लोकांना एक समाधानाचं एक बाब निर्माण झाली त्यांच्या मनामध्ये, जेणेकरून आमच्या वतीने, भीमराव अण्णांच्या वतीने तिथं हे काम मार्गी लागलं. ही समाधानाची बाब त्यांच्या लक्षात आल्यामुळे त्यांच्या वतीने, त्यांच्या परिसराच्या वतीने आमचा एक सत्कार करण्यात आला. आणि इथून पुढे काल सत्कार झाल्यानंतर इथून पुढे आम्ही भीमराव अण्णांनी आणि आम्ही असं त्यांना सांगण्यात आलं की त्या सत्काराच्या नंतर की या ठिकाणी आता ड्रेनेज लाईनचंही मार्गी काम लागलेलं आहे आणि इथून पुढे थोडीफार राहिले तिचंही आता काही दिवसात पूर्ण होईल ते एक आठवड्याभरामध्ये काम. आणि त्याच्यानंतर जे ड्रेनेज लाईनचं काम झालेलं आहे त्याच्यानंतर एक पाण्याची लाईन तिथं आपण डेव्हलप करणार आहोत. त्या सर्व लेनमध्ये पाण्याच्या लाईननी डेव्हलप होतील. त्याच्यानंतर रोडचंही काम केलं जाणार आहे आणि त्यानंतर रोडचं काम झाल्यानंतर स्ट्रीट लाईटचंही काम तिथे आपण करणार आहोत. स्ट्रीट लाईटचं काम झाल्यानंतर ह्या ज्या काही सर्व प्राथमिक गरजा आहे आपण त्या तिथल्या नागरिकांना देणार आहोत. आणि काल जो आमचा सत्कार केला त्याबद्दलही लायगुडे वस्ती या परिसरातील नागरिकांचा मी खूप खूप आभारी आहे.